नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरी स्वामी भक्ती कशात आहे? खूप लोक समर्थांना चमत्कारासाठी आठवतात, पण खरी स्वामी शक्ती चमत्कारात नाही. आजचा हा संदेश तुम्हाला काही देणार नाही, तो तुम्हाला बदलणार आहे. आपण स्वामींना म्हणतो, माझी अडचण काढा स्वामी, माझं दुःख संपवा स्वामी, माझं आयुष्य बदला स्वामी. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुमचं आयुष्य बदलायला येत नाहीत, ते तुम्हाला मजबूत बनवायला येतात. खरी शक्ती कशात आहे? खरी स्वामी शक्ती म्हणजे समस्या नाहीसं होणं नाही. खरी स्वामी शक्ती म्हणजे समस्येसमोर उभं राहायचं धैर्य तुमच्या आत जागं होणं हे आहे. स्वामी समर्थ तुमचं ओझं उचलत नाहीत, ते तुम्हाला ओझं उचलण्याची ताकद देतात. भक्तांचा गैरसमज तोडणारा हा व्हिडिओ आहे. अनेकांना वाटतं, मी इतकी सेवा केली, मग माझ्याबरोबरच असं का झालं? पण एक सत्य लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आवडत्या भक्ताला कधीच सोपं आयुष्य देत नाहीत. ते त्याला घडवतात. प्रत्येक समस्येपासून त्याला बळ देतात. खरी स्वामी शक्ती कशात आहे? खरी स्वामी शक्ती तुम्हाला रडवण्यात आहे. ती रडतानाही तुम्हाला एकटं वाटू न देण्यात आहे. तू खाली पडलास तरी तुझ्या आतून उभा राहा असा आवाज येतो. हा आवाज तुझा नाही, तो स्वामींचा असतो. खरी स्वामी शक्ती तुमचं सगळं दुःख काढून टाकण्यात नाही, कारण दुःख गेलं आणि स्वामी विसरले गेले तर आयुष्य पुन्हा तुटतंय. स्वामी समर्थ दुःख काढून घेत नाही, ते दुःख सहन करण्याची आतली ताकद देतात. म्हणूनच थोडं तरी दुःख पाहिजे, तेव्हा देवाचीही आठवण येते. दुःख नसेल तर देवाची आठवण काढत नाहीत. म्हणूनच दुःख आणि सुख हे दोन्ही असलेच पाहिजे. कधी कधी स्वामी उत्तर देत नाहीत, पण लक्षात ठेवा, उत्तर न मिळणं म्हणजे स्वामी दूर आहेत असं नसतं. स्वामी समर्थ मौनात काम करतात. तुम्ही रडता ते ऐकतात, तुम्ही गप्प बसता ते समजून घेतात. अनेक वेळा आपण म्हणतो, स्वामी माझी परीक्षा घेत आहेत. पण खरं सांगायचं तर स्वामी परीक्षा घेत नाहीत, ते तुमच्या मनातील कमजोरी काढून टाकतात. ज्या दिवशी तुम्ही संकटात असूनही चुकीचा मार्ग निवडत नाही, त्या दिवशी स्वामींची शक्ती तुमच्यात पूर्णपणे उतरलेली असते. स्वामी समर्थ तुम्हाला कधीही तुम्हाला शॉर्टकट देत नाहीत, ते तुम्हाला सक्षम बनवण्याची ताकद देतात, आत्मविश्वास देतात, तुम्हाला एकदम बळकट बनवतात. म्हणूनच काही भक्त म्हणतात, माझं आयुष्य खूप कठीण आहे, पण तेच भक्त आतून खूप मजबूत असतात. हीच खरी स्वामी शक्ती असते. तुटूनही तुटत नाही अशी. जर आज जर तुम्ही अजूनही उभे आहात, सगळं संपल्यासारखं वाटतंय, सगळं खचल्यासारखं वाटतंय, तरीही तुम्ही उभे आहात, तर समजा स्वामी अजूनही तुमच्या आत काम करत आहेत, तुमच्या सोबत आहेत, तुमच्या मागे उभे आहेत. स्वामी समर्थ कधी समोर येऊन म्हणत नाहीत, मी तुझ्यासोबत आहे, पण ज्या दिवशी सगळे दूर जातात तरी तू टिकून राहतोस, तेव्हा समजावं स्वामी अजूनही तुझ्या मागे उभे आहेत. म्हणूनच खरी स्वामी शक्ती मंत्रात नाही, फुलात नाही, दिव्यात नाही, ती आहे तुझ्या मनात निर्माण झालेल्या अटल विश्वासात. परिस्थिती बदलली नाही तरी तू खचला नाहीस, हीच खरी कृपा. जरी तुमच्यावर कितीही बिकट परिस्थिती आली तरी तुम्ही न डगमगता स्वामींना हाक दिली तर तुमचं सगळेच प्रश्न दूर होतात. जर आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर समजा स्वामी समर्थ तुम्हाला एवढंच सांगत आहेत, मी तुला सोडलं नाही, मी तुला तयार करतोय. विश्वास ठेवा, तू योग्य मार्गावर आहेस. म्हणूनच स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत. योग्य वेळ आल्यावर स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच तुमच्या मनासारखं देतील. म्हणूनच स्वामीवर श्रद्धा आणि विश्वास नक्की ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.